आपलं स्वागत आहे. तर हे पहा, आज मी बनवणार आहे मटर पनीरची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा कांदा अशा प्रकारे थोडासा लालसर भाजून घेतला आहे आणि आता टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो थोडा परतून घ्यायचा आणि त्यात अद्रक लसूण पण थोडंसं परतून घ्यायची. थोडासा भाजला टोमॅटो, जास्त काळा वगैरे नाही भाजायचं कांदा वगैरे. टोमॅटो पण फक्त एक मिनटच घ्यायचा भाजून आणि कांदा एक पाच मिनटं परतून घ्यायचा, दोन चार पाच मिनिट. हे सगळं परतून झाल्यानंतर तर हे पहा, हे आता काढून घेतलं असं थोडंसं भाजून लालसर आणि त्याच्यामध्ये टाकायचे खसखस आपल्याला भरपूर आणि हे काजू. आता हे सगळं आपल्याला अगोदर हे घ्यायचं क्रश करून आणि नंतर मग हे बारीक झाल्यानंतर हे का हे पण टाकायचं ह्याच्यामध्ये खसखस आणि शेवटी काजू टाकायचं. काजू लगेच बारीक होतात. तर चला आता ग्रेव्ही करून घ्यायची मिक्सरमध्ये छान आहे. तर हे पहा, आता कढई गरम झालेली आहे, तेल पण आता गरम करा झालं आहे. तर पहा, पनीरची भाजी करण्यासाठी हे पहा पनीरचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत आणि अगोदर तेलात वगैरे अजिबात तळून नाही काढायचं. ते खूप जणांचं मी पाहते तेलात, मी पण अगोदर तेलामध्ये तळून घ्यायचे आधी पनीर, पण ते मग तुटायचंच नाही, एकदम चिकट असं होऊन बसायचं कडक. तर बिना तेलात तळताच हे पनीर आपल्याला नंतर असंच तुम्ही पाहत राहा. आणि हे सर्व घरचा रोजचा मसाला, धन्या पावडर आणि हळद आणि हे सगळं कांदा टोमॅटो खसखस आणि अद्रक लसूण हे सगळं पेस्ट करून घेतले काजून ते. आणि हे कोथिंबीर नंतर टाकायची. आणि हा किचन किंग मसाला एव्हरेस्ट मटर पनीरचा हा मसाला टाकायचा. हा मसाला टाकल्याशिवाय कधी पण मटर पनीरला टेस्टच येत नाही. तर फोडणीसाठी फक्त आपल्याला जिरे टाकायचे याच्यामध्ये, बस. जिरे टाकून झाले की आपल्याला टाकायचं आहे. तर जिरे तडतडले. हे पहा, आता हे वाटण जे आपलं ग्रेव्ही बनवून घेतली त्याच्यामध्येच आपल्याला जेवढा आपल्याला मसाला टाकायचा तेवढा मसाला टाकायचा, हळद टाकायची आणि धन्या पावडर पण आपल्याला जेवढी टाकाय नाही टाकली तरी चालते मसाल्यामध्ये, जर तुमच्या धन्या पावडर असेल ना, नाही टाकली तरी चालते. तर चला आता तेल आपलं गरम झालेलं आहे, जिरे पण गरम झाले, तडतडलेत. तर आता चला हे आपण टाकूया ग्रेव्ही.
सगळी ग्रेव्ही नाही टाकायची, म्हणजे वरची वरची मसाला वगैरे होता ना, हळद वगैरे टाकलेलं तेच आपण परतून घ्यायचं आहे छान असं. हे पहा अशा प्रकारे गॅस कमी करायचा, कारण करपला नाही पाहिजे मसाला, आपला मसाला करपला नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये आता टाकायचं आपण आपल्याला भाजी किती बनवायची त्यानुसार आपण मसाला टाकू शकतो. आणि ही आहे कलरची मिरची पावडर, थोडीशी ती पण टाकते. ते पण नाही टाकली तरी चालतं, पण आपलं आहे आता मी नाही टाकत सहसा, पण आहे आणलेली घरामध्ये आहे तर टाकते, थोडीशी टाकली. तर आता मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला मिक्सरचं मसाल्याचं भांडं धुवून याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हे पहा आता पाणी मिक्सरचं भांडं वगैरे धुवून टाकले. आपल्याला जेवढी घट्ट ग्रेव्ही बनवायची तेवढी घट्ट आपण बनवू शकता. तर चला आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे पनीर. हे पहा आता पनीर आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि छान असं शिजून निघतं पहा, मऊ एकदम एकदम सॉफ्ट असं होतं, एकदम सॉफ्ट असं शिजून निघतं. खूप दिवस झालं पनीरची भाजीच नव्हती बनवली. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. लागलं तर नंतर टाक खाऊन पाहता येईल. हे पहा आता अशा प्रकारे उकळी आली का भाजीला, थोडा गॅस कमी करायचा. हे पहा मी अशा प्रकारे ग्रेव्ही आता झाली आहे घट्ट.
एक मीडियम गॅस करून दहा मिनटं ठेवायचं. दहा मिनटामध्ये अगदी छान असं मऊ शिजून निघतं पनीर. दहा मिनटं मीडियम करून ठेवायचा गॅस. आणि आता त्याच्यावर पहा कोथिंबीर टाकते. कोथिंबीर बी छान अशी शिजून निघते मग चांगली. थोडीशी शिजली का त्याची टेस्ट चांगली लागते भाजीची. एकदम नंतर शेवटी पण टाकण्यापेक्षा थोडं आधीच टाकायची कधी पण. छान अशी शिजून निघते कोथिंबीर आणि त्याची चव पण लागते भाजीमध्ये. तर एक मीडियम गॅस करून बारीक दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं. ज्यांच्याकडं घरचं तूप असेल ते त्याच्यामध्ये तूप पण टाकू शकता. आता पाच मिनिट झालं आपल्याला उकळी येऊन, तर मी त्याच्यामध्ये आता पहा हे घरी बनवलेलं तूप आहे, तर तूप टाकत आहे थोडंसं. त्याच्याने अजून छान अशी टेस्ट येते तूप टाकल्यानंतर. आपण फाय स्टार हॉटेलमध्ये कसं टेस्ट लागते पनीरच्या भाजीची, तशी आपल्याला एकदम छान टेस्ट लागते. तर पाचच मिनिट झाले बरं का उकळी आलेली. तर पाहूया शिजलं का पनीर पाच मिनिटात. हे बघा किती छान शिजले. आता एकदम स्लो करायचं, म्हणजे वरती थोडं छान असं मसाला शिजून निघतो. पनीर पाच मिनिटामध्ये शिजून होतं, पण पाच मिनिट का सगळे मसाले व्यवस्थित शिजलं पाहिजे मिळून, म्हणून ठेवायचं. तर हे पहा आपली पनीरची भाजी झाली आहे तयार. पहा कसली छान अशी तरी वगैरे आली आहे आणि आपलं पनीर पहा किती घट्ट झालं आहे शिजून, मस्त छान असं पहा. तर माझी पनीरची भाजीची रे रेसिपी जर आवडली तर नक्की दुसऱ्यांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही स्वतः पण अशी बनवून पहा घरच्या घरी. एवढी भाजी जर बनवायची असेल आपल्याला, जर पार्सल आणायचे असेल आणि त्याच्यामध्ये काय थोडं एवढं काजू वगैरे पण नसतं जास्त घातलेलं, आपण घरच्या घरी छान अशी भाजी फाय स्टार हॉटेलसारखी भाजी बनवली आहे. तर नक्की नक्की तुम्ही स्वतः बनवून पहा अशी घर. हे पहा छान असे घरच्या घरी तूप लावून पहा असे छान असे पराठे बनवलेत आपले. तर बाहेरचं काय गरज आहे आपल्याला खायचं, आपलं घरच्या घरी शरीरासाठी सुद्धा खूप चांगलं. आणि भाजी आपण दोन टाईम खाऊ शकतो सगळे मिळून. तर कशी वाटली माझी डिश नक्की नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एवढी टेस्टी टेस्टी भाजी झाली हो, काय सांगायचं.